मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी काही कागदपत्रे तुम्हाला सादर करावी लागतात. ही कागदपत्रे कोणकोणती आहेत या संदर्भातील एक स्वतंत्र फाईल मी या ठिकाणी बनवलेली आहे आणि मला असं वाटलं की प्रत्यक्ष फाईल मी तुम्हाला दाखवायला पाहिजेत म्हणून या ठिकाणी मी लाईव्ह आलेलो आहे. मित्रांनो, जर समजा कोणतीही फाईल असेल, कागदपत्रे असेल तर अशा वेळेस जे मध्यस्थ आहेत ते आपल्याला म्हणजे जे लाभार्थी आहेत त्यांना पैसे मागू शकतात किंवा लाभार्थीला जी माहिती नसते तर मग होतं काय, कधी कधी हेच म्हणतात की चला बाबा मी तुमचं काम करून देतो, तुम्ही काय करा मला एवढे एवढे पैसे द्या आणि मग ही सगळी फाईल मी तुम्हाला तयार करून देतो. काही अवघड नाही, या मध्यस्थीच्या भानगडीत पडू नका. मुख्यमंत्री वयोश्री योजनेची जी फाईल आहे ती सिंपल आहे. ती एक लिंक देतो मी तुम्हाला किंवा हा लिंकच देतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती फाईल डाउनलोड करू शकता. लिंकवरून ती फाईल डाउनलोड करून घ्या, प्रिंट करून घ्या आणि ही कागदपत्रे जे आहेत ते संपूर्ण या ठिकाणी दिलेले आहेत. आणि शिवाय मी जी आर पण तुम्हाला एक देतो, जी आर वाचा. जी आर मध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की ही योजना कशी आहे, पात्रता काय आहे, कोणकोणते कागदपत्र या योजनेसाठी लागणार आहेत आणि अर्ज सादर कुठे करायचा, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी या अगोदर जे अर्ज झाले ते ऑनलाईन होते, काही ठिकाणी ऑनलाईन होते आणि काही आता जे आहेत तर जिल्हा वाईज तुम्ही जे सहाय्यक आयुक्त कार्यालय असतं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, समाज कल्याण कार्यालयात तुम्हाला ही जी फाईल आहे ती सादर करायची आहे आणि या फाईलमध्ये एकदम व्यवस्थित माहिती सादर करायची आहे. त्याप्रमाणे दोन फोटो अर्जदाराचे दिलेल्या ठिकाणी लावायचे आहेत आणि जी कागदपत्रे आहेत तर ती अशा पद्धतीने या ठिकाणी मी तयार केलेली आहे. याचा नमुना तुम्हाला दाखवावा यामुळे मी या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे. हे बघा, या ठिकाणी एक कव्हरिंग लेटर मी लावलेला आहे. कव्हरिंग लेटर असं लावलेलं आहे की बा ही पोच पावती आहे. तुम्ही ज्यावेळेस हे डॉक्युमेंट्स सादर करशाल तर तुमच्याकडे पोच पावती पाहिजेत की नाही, मग ते डॉक्युमेंट सादर केल्याची पोच पावती दोन प्रती या ठिकाणी आहेत. त्यानंतर हा अर्ज आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. या ठिकाणी या अर्जामध्ये तुम्हाला स्थळ, दिनांक, अर्ज वाचून घ्या. त्यानंतर इथे एक सही करायची, अर्जदाराचे नाव, मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक टाकायचा. त्यानंतर हा एक अर्ज आहे मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरता करावयाचा अर्जाचा नमुना. यामध्ये लाभार्थ्याचं नाव, पत्ता, वय किमान पासष्ट वर्ष, स्त्री पुरुष तृतीयपंथी, जात, प्रवर्ग, भ्रमणध्वनी, कौटुंबिक वार्षिक उत्पन्न जे आहे ते दोन लाख रुपयापेक्षा कमी असणं गरजेचं आहे.
त्यानंतर कौटुंबिक वार्षिक उत्पन्न झाल्यानंतर उत्पन्नाचे स्वयं घोषणापत्र, आवश्यक उपकरण साहित्य, जे साहित्य तुम्हाला घ्यावं लागणार आहे, तीन हजार तुम्हाला जे दिले जाणार आहेत ते साहित्य खरेदी करण्यासाठी शासन तुम्हाला देत आहे. म्हणजे जे वार्धक्य येतात ज्येष्ठ नागरिकांना, काहींना कानाचा बहिरेपणा येतो, काहींना कमरेचा त्रास जाणवतो, त्यासाठी काही बेल्ट वगैरे घ्यावं लागतात, तर यासाठी शासन तुम्हाला हे अनुदान देत आहे. हे साहित्य तुम्हाला खरेदी करायचं आहे. तर हे साहित्य खरेदी केलं नाही तर लाभार्थीकडून दिलेली रक्कम वसूल करण्यात येईल असा उल्लेख असा उल्लेख देखील जी आर मध्ये देण्यात आलेला आहे, करण्यात आलेला आहे. या संदर्भातील जी आर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तो जी आर तुम्ही वाचून घ्या, म्हणजे ही योजना कशी आहे या संदर्भात तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. त्यानंतर जे साहित्य तुम्ही घेणार आहात त्या साहित्याची अंदाजित रक्कम, वैद्यकीय प्रमाणपत्र आहे किंवा नाही, जर तुमचं हे सर्टिफिकेट असेल तर या ठिकाणी जोडून द्या आणि या रकानेमध्ये असं लिहा की हे सर्टिफिकेट आमच्याकडे आहे म्हणून. उपकरण साहित्याबाबतचे दुबार लाभ न घेतलेले स्वयं घोषणापत्र दोन, हे स्वयं घोषणापत्र दोन जे आहे ते पण आपल्याकडे आहे. हे बघा, स्वयं घोषणापत्र एक आणि स्वयं घोषणापत्र दोन असे दोन्ही स्वयं घोषणापत्र आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहेत. ही फाईलच तुम्हाला मी डाउनलोड करण्याची लिंक देणारे, संपूर्ण फाईल डाउनलोड करून घ्या आणि या अर्जामध्ये जी जी माहिती विचारलेली आहे ती ती अगदी व्यवस्थित त्या ठिकाणी लिहा पेनाने आणि ही सर्व जी कागदपत्रे सांगितलेली आहेत ती साक्षांकित करून घ्या, म्हणजे अटेस्टेड करून घ्या. त्याच्यानंतर बँकेचे तपशील आहे, बँकेचे नाव, शाखा, बँक खाते क्रमांक, I F S C code आणि आधार क्रमांक, ही सर्व कागदपत्रे या ह्या अर्जामध्ये ही माहिती भरल्यानंतर ही जी कागदपत्रे कोणकोणती सादर करायची आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आधार कार्ड लागेल, आधार नसेल तर मतदान कार्ड लागेल, राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स लागेल, पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल, उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचे स्वयं घोषणापत्र एक आता जे दाखवलं तुम्हाला मी, उपकरण साहित्याबाबतचे दुबार लाभ न घेतलेले स्वयं घोषणापत्र दोन ते पण तुम्हाला आता दाखवलं याच्यामध्येच आहे. अर्जासोबत जोडलेली कागदपत्रे स्वयं साक्षांकित करावी, जे कागदपत्रे तुम्ही सादर करणार त्यावरती अर्जदाराच्या सह्या घ्या. त्यानंतर सदर उपकरणे खरेदी करण्यासाठी वैद्यकीय प्रमाणपत्र असल्यास सोबत जोडावं. जर तुमचं एज सर्टिफिकेट असेल किंवा या संदर्भातील काही प्रमाणपत्र असेल तर हे ते देखील या ठिकाणी तुम्हाला जोडायचं आहे. कमेंट्स मध्ये विचारलेलं आहे की सर कुठे जमा करायचं, तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हे कार्यालय असतं, या ठिकाणी हा अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे.
त्यानंतर आता या तीन हजारामधून तुम्हाला काय काय उपकरणं घ्यायची तर बघा, याच्यामधून घ्यायचं तुम्हाला एक चष्मा, श्रवणयंत्र, tripod, wheelchair, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी साहित्य तुम्हाला या अनुदानातून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही बँकेचे डिटेल जे टाकशाल म्हणजे लिहिशाल, माहिती देशाल बँकेची, तर तुमची बँक ही राष्ट्रीयकृत बँक असणं गरजेचं आहे. तुमचं अकाउंट जर जिल्हा मध्यवर्ती असेल, पोस्टामध्ये असेल तर ते चालणार नाही. आणि ही योजना तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेच, परंतु तुम्ही जालना जिल्ह्यातील असाल तर अशा प्रकारची एक जालना विशेषला बातमी आलेली बघा, ज्येष्ठांना शंभर टक्के अर्थसहाय्य. कधी कधी होतं काय, आपण जातो अर्ज घेऊन, तिथले अधिकारी असं म्हणण्याची शक्यता असते की बाबा असली कोणती योजनाच चालू नाही किंवा असे काही अर्जच नाही. अशा वेळेस त्यांना रेफरन्स म्हणून ही बातमी दाखवा, रेफरन्स म्हणून जी आर दाखवा. जी आर या ठिकाणी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे, तो जी आर घ्या आणि हा अर्ज त्या ठिकाणी सादर करून द्या, जेणेकरून तुम्हाला मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळू शकतील. यातून तुम्हाला जे तुमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी जे आवश्यक वस्तू आहेत किंवा साहित्य आहेत ते खरेदी करण्यास तुम्हाला मदत मिळेल. या ठिकाणी मी पूर्ण फाईलच तयार केलेली आहे. अर्जदाराचं अर्जदाराचे फोटो या ठिकाणी मी घेतलेले आहेत बघा, फोटो आहेत. त्यानंतर या ठिकाणी बँकेचं झेरॉक्स काढलेलं, म्हणजे लाईव्ह दाखवलं जरा बरं असतं. आजपर्यंत सगळे रेकॉर्डेडच व्हिडिओ होते की सगळं रेकॉर्डेड, त्यामध्ये काय होतं की लोकांनाही वाटतं की नाही बाबा ही अशी काहीतरी योजना आहे, ही डॉक्युमेंट्स आहेत. त्यानंतर मतदान कार्ड आहे, मतदान कार्ड, आधार कार्ड हे दोन पर्याय आहेत बरं का. मतदान असेल तर आधार नसलं तरी चालेल आणि आधार नसलं तर मतदान असलं तरी चालेल. आणि हे उत्पन्नाचं प्रमाणपत्र, इन्कम सर्टिफिकेट, या ठिकाणी दोन लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं गरजेचं आहे. आता विशेष म्हणजे या सर्व योजना नाही का शासनाचा असा उद्देश आहे की बाबा या योजनेचा लाभ आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना मिळाला पाहिजे, परंतु सर्वसामान्य नागरिकांना या योजनेचा लाभ मिळत नाही असं म्हटल्यापेक्षा त्यांना ती प्रॉपर पद्धतीने माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि प्रॉपर पद्धतीने माहिती पोहोचली नसल्याने मग मध्यस्थ काय करतात की ते म्हणतात तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे का, मग द्या मला एवढे पैसे, मग मी तुमचं काय करतो ही फाईल मंजूर करतो मंजूर करून देतो. असे अनेक प्रकरण झाले. संजय गांधी गांधी निराधार, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, तुम्हाला पगार चालू करून देतो, मला दोन हजार द्या, मला एक हजार द्या. अनेक आपले भोळे भाबडे जी जनता आहेत आपल्या ग्रामीण भागातील, तर ते सर्रास त्यांना पैसे देऊन टाकतात, हे घे बाबा एक हजार रुपये माझा महिना चालू करून दे.
पण आपण जर थोडं जागरूक राहिलो, आपण जर थोडं माहिती काढण्याचा प्रयत्न केला, आपण जर म्हणलं चला एकदा करून बघूयात बाबा, ठीक आहे ही योजना आहे ना, मग याची माहिती काढू. संपूर्ण माहिती ऑनलाईन इंटरनेटवर उपलब्ध आहे. फक्त तुम्हाला ती माहिती जाणून घ्यायची आहे. तुम्हाला जर अर्ज करता येत नसेल, म्हणजे करू नका, घ्या मध्यस्थांकडून घ्या, अर्ज करून घ्या, काही हरकत नाही. परंतु तुम्हाला जर त्या योजनेची संपूर्ण माहिती असेल तर तुमची जी लुबाडणूक आहे, तुमची लुटमार कमी होऊ शकते. लुटमार हा शब्द यासाठी वापरतो की ग्रामीण भागामध्ये हे जे पगार चालू करायचे जे हे आहेत ना, प्रकरण आहेत ना, इतके खतरनाक आहेत. एका व्यक्तीने मला वाटतं पगार चालू करण्यासाठी अनेकदा मध्यस्थींना एक हजार, पाचशे, दोनशे, चारशे असे पैसे दिलेले आहेत आणि ते आशेवरती आहेत की मला श्रावण बाळाची पगार चालू होईल, मला इतरही ज्या योजना आहेत त्यांची चालू होईल. मला एवढंच सांगायचं आहे की बाबा रे पेपर वाचत चला, जी आर बघत चला, माहिती घेत चला. आता पेपर जरी वाचले तर बघा ही बातमी आलेली, ही बातमी जरी आली तर पहिला तुमचा एक प्रश्न तयार होईल की बाबा अशी कोणती तरी योजना आहे, ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के अर्थसहाय्य, vayoshri yojana काय. इंटरनेट आता प्रत्येकाकडे मोबाईल आहेच ना हो, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, प्रत्येकाकडे इंटरनेट आहे आणि सगळं त्यावरती येतं. vayoshri yojana जर टाकलं तर सगळी माहिती येते, जी आर येतो, अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, कागदपत्रे किती. मग का तुम्ही मध्यस्थींना पैसे देता? ठीक आहे, तुम्ही तुमच्याकडून होत नाही, तुमच्या घरात मुलगा नाही का हो? तुमच्या घरात मुलगा आहे, सुशिक्षित आहे. आता प्रत्येक जण असा काही नाही की बाबा असा आता एकही विद्यार्थी दिसणार नाही की बाबा ते शाळेतच गेला नाही. अहो पाचवी, सहावी, सातवी, दहावी, दहावीच्या विद्यार्थ्याला तर सगळं समजतंय. मग एकदा ट्राय करायला काय हरकत आहे? मग ट्राय करा ना, एकदा ट्राय करून पहा, नाही जमलं तर आहेच आपला मध्यस्थी, द्यायचे त्याला हजार पाचशे, पण एकदा प्रयत्न करा, प्रयत्न करा, प्रयत्न केले तर जमतं. जा एकदा कुठे आहे, आता सांगितलं वयोश्री योजनेचा अर्ज करायचा, आयुक्त समाज कल्याण, आता प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असतं समाज कल्याण. जा एकदा, अर्ज सुरू नसेल तिथं जा, विचारा, सुरू नसेल तर विचारा कधी सुरू होतो, कोणते कागदपत्रे लागतात. अशाने काय होतं, माहिती मिळते, माहिती मिळाली की माणूस हुशार होतो. मग तुम्हाला माहिती मिळेल की तुम्ही दहा जणांना सांगता, दहा जणांना सांगितले की अशा क्रमाने ती माहिती स्प्रेड होते, जागरूकता होते. आपण पहिलेच प्रयत्न करतो का की नाही मला जमणार नाही बाबा, आता हे बघा तुम्हाला मी किती फाईल दाखवली, आता तुम्हाला वाटतं अरे बाबा बाबा हे केवढे कागदपत्र दाखवले मी, हे असं हे असंच भपका उडून देतात ते लोक, मध्यस्थी लोक. हे बघा इतकं कागदपत्र, इन्कम, हे आणा ते आणा, अमुक आणा ढमुक आणा. मग याच्यामध्ये सर्वसामान्य जो नागरिक आहे तो गोंधळून जातो, तो पार त्याला वाटतं नाही बाबा हे माझ्या बच्चं गोष्ट नाही, हे मी करू शकत नाही. करून बघा, काही हरकत नाही. आता मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देतो, त्यावरती सगळी माहिती देतो. ह्या जी vayoshri yojana आहे त्याचा ते मंत्रिमंडळ निर्णय कधी झाला, मंत्रिमंडळ बैठक कधी झाली, जी आर कधी झाला, जी आर कधी आला, त्याच्यानंतर आताही तुम्हाला हे बघा एक पोच पावती आहे, हाताने लिहायची गरज नाही, मी टाईप करून घेतली आमच्या टीमकडून, तुमच्यासाठी स्पेशल टाईप करून घेतली. तर तुम्हाला ते पोच पावतीचं लेटर देतो. त्याच्यानंतर हा अर्ज पीडीएफ मध्ये उपलब्ध करून देतो, सगळं करून देतो. त्याची प्रिंट काढा, ते जी माहिती विचारली ती भरा आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करा, विचारा, थोडं हालचाल करा, जमतं तुम्हाला ते. बघा भाऊ करायचं तर आम्ही तळमळीने सांगू राहिलो.
चला, काही कमेंट्स असले, तुमच्या काही समस्या असेल तर कमेंट्स करा. आता मी या ठिकाणी थांबतो. नमस्कार.